Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. देशाचे लोकनेते शरद पवार यांच्या 85व्या वाढदिवसाचे औचित्य साधून जेजुरी उद्योजक संघाच्या वतीने सलग 5व्या वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. जेजुरी औद्योगिक वसाहतीतील 253 कामगारांनी व विशेषतः महिला कामगारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केले. दरवर्षी जेजुरी उद्योजक संघाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येतं. औद्योगिक वसाहतीतील पद्मभूषण शरदचंद्रजी पवार क्रीडा संकुलनात या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच उत्स्फूर्तपणे कामगार उद्योजकांनी रक्तदानासाठी मोठा प्रतिसाद दिलाय. 1980 साली शरद पवार यांनी जेजुरीत MIDC ची स्थापना केली आहे. सध्या येथे 180 लहान मोठे कारखाने सुरू असून सुमारे 10,000 कामगारांना रोजगार उपलब्ध झालाय. लोकनेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, माजी आमदार संजय जगताप यांनी नेहमीच उद्योग विकास व वाढीसाठी प्रोत्साहन दिले. पवार साहेबच्या ऋणातून उतराई होण्यासाठी दरवर्षी जेजुरी उद्योजक संघाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येतं. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माणिक झेंडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक सचिन सोनवणे, सुधीर गोडसे, महेश काळे आदी उपस्थित होते. या शिबिराचे आयोजन जेजुरी उद्योजक संघाचे अध्यक्ष डॉक्टर रामदास कुटे, कार्याध्यक्ष रवींद्र जोशी, पदाधिकारी पांडुरंग सोनवणे, राजेश पाटील, शकील शेख, अनंत देशमुख, संभाजी जाधव, सुयश जोशी, रौनक सर माने, मुस्ताक शेख, वसीम शेख, सुजित राणे, प्रशांत लाखे, व्यवस्थापक जलिंदर कुंभार आदींनी केलंय.
देशाचे नेते, लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त जेजुरी इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात जिमा आणि जेजुरी इंडस्ट्रियल सर्व्हिसेस असोसिएशन अर्थात जिसा यांच्या संयुक्त विद्यमानं गेली 5 वर्षे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. आदरणीय पवार साहेबांनी जेजुरी औद्योगिक वसाहतीची स्थापना 1988 साली मुख्यमंत्री असताना केली आणि तेव्हापासून आजपर्यंत आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, संजयजी जगताप साहेब असतील, यांचं उद्योग विस्तारासाठी आणि उद्योगवाढीसाठी सदैव प्रोत्साहन राहिलेलं आहे. आणि म्हणून पवार साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी गेली 5 वर्ष कामगार आणि उद्योजक एकत्र येऊन पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या रूपाने शुभेच्छा देण्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात. यावर्षी रक्तदान शिबिराचं 5वं वर्ष आहे. दरवर्षी साधारण 300 ते 400 रक्तदाते रक्तदान करून पवार साहेबांना शुभेच्छा देतात. यावर्षी देखील आम्हाला विश्वास आहे की रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, विशेषतः महिलांचा रक्तदानातील सहभाग खूप चांगला असल्यामुळे यावर्षी देखील आम्ही 400पेक्षा अधिक रक्तांच्या बाटल्याचं संकलन करून आदरणीय साहेबांना शुभेच्छा देणार आहोत. मी पुन्हा एकदा जिमाच्या वतीने, जिसाच्या वतीने, जेजुरी औद्योगिक वसाहतीतील सर्वच कामगार आणि उद्योजकांच्या वतीने, ज्यांनी या ठिकाणी रोजगार निर्मिती केली, उद्योग विस्तारासाठी मदत आणि मार्गदर्शन सदैव राहिलेलं आहे, त्या पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आदरणीय पवार साहेब, आपण शतायुषी होवो ही खंडेरायाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.